शहरातील रामवाडी, कोठला, गोकुळवाडी, कौलारू या झोपडपट्ट्या घोषित करण्यासंबंधी प्रशासनाच्या हालचाली सुरू झाल्या असून तेथील नागरिकांना लवकरच हक्काचे घर मिळणार असल्याची माहिती माजी नगरसेवक भाऊसाहेब उडाणशिवे यांनी दिली. शहरातील रामवाडीसह कोठला, गोकुळवाडी, कौलारू इत्यादी झोपडपट्ट्यातील नागरिकांना केंद्र सरकारमार्फत नोटीस बजावण्यात आली होती. त्या अनुषंगाने रामवाडीसह वरील 3 झोपडपट्ट्यांमधील नागरिक माजी आमदार दादा कळमकरसह माजी नगरसेवक भाऊसाहेब उडाणशिवे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांची भेट घेतली असता भेटीदरम्यान आलेल्या नोटिशीचा खुलासा करत सदर झोपडपट्टी 70 ते 80 वर्षापासून अस्तित्वात असून शासनाच्या नियमानुसार ती घोषित करून त्यांना हक्काचा निवारा मिळावा याबाबत चर्चा करण्यात आली. या चर्चेस अनुसरून जिल्हाधिकारी यांनी पुणे छावणी परिषद, छावणी विभाग यांच्याशी संपर्क करून झोपडपट्ट्या घोषित करण्याच्या उद्देशाने संबंधितांना सूचित करण्यात आले. गेल्या 70-80 वर्षापासून रामवाडी झोपडपट्टीसह गोकुळवाडी, कौलारू, कोठला या शहरामध्ये अस्तित्वात आहेत. या भागात 10 ते 12 हजार लोक राहतात. दलित निधी घरकुल योजना राबवण्याकरता झोपडपट्ट्या घोषित करणे अनिवार्य आहे. जिल्हाधिकारी यांनी झोपडपट्ट्या घोषित संबंधीची जी प्रक्रिया राबवली त्यामुळे रामवाडीसह गोकुळवाडी, कौलारू, कोठला येथील रहिवाशांच्या हक्काचे घर मिळण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.